नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती लासलगाव सोयाबीन लोकल आवक पाचशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक चारशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे बारा रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक बावन्न क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. शहादा सोयाबीन लोकल आवक तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दोन हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल आवक सातशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक आठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक चारशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे सोळा रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल आवक सात क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एक रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे चोपन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक तीन हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे दहा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहता सोयाबीन लोकल आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक तीन हजार आठशे सात क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे सत्त्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. अकोले सोयाबीन लोकल आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. अमळनेर सोयाबीन लोकल आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक सहाशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे चोवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे शहाण्णव रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री सोयाबीन लोकल आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार छत्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकोणऐंशी रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक चारशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एकवीस रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीनचा वाण पांढरा आवक एकशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पस्तीस रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक हजार नऊशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठराशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. मालेगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे त्र्याहत्तर रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक हजार नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक आठशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे अठ्ठावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे साठ रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे अकरा रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचा वाण पिवळा आवक शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सहासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे तीस रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाचशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे एक क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे वीस रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे नऊ रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा आवक सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे बारा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल.